जय शिवराय मी पांडुरंग कदम आज आपण आहोत शिलू मध्ये आता व्हिडिओ काढण्याचं कारण आपल्याला काही सेकंदामध्ये या ठिकाणी समजणारच आहे तत्पूर्वी आपण या ठिकाणी आमच्या बहिणी काय नाव आहे अश्विनी अण्णासाहेब शिंदे माझी बहिण आहे आणि मला माझ्या बहिणीचा या ठिकाणी सार्थ अभिमान वाटतो कारण शिलूमध्ये जी मनोज जारांगे पाटील म्हणजे जा दादांची जी विराट सभा झाली होती त्या विराट सभेसाठी माझ्या बहिणीने या ठिकाणी छोटस योगदान दिलं होतं दिदी तो किती रुपयाचा निधी दिला होता आठशे नव्वद आठशे रुप, नव्वद रुपयाचा निधी दिला होता आणि तो काही असा नव्हता दिला जे रोज तिला वडिलांकडनं दहा रुपये पाच रुपये या ठिकाणी निधी दि, म्हणजे दिले जात होते खर्चासाठीचे ते पैसे त्याच्यामध्ये टाकत होते आणि त्याच्यानंतर अख्खा गल्ला आपल्याला तिने आणून दिला होता तुम्ही आपण स्वतः सगळ्यांनी त्याचा व्हिडिओ सुद्धा आहे आणि तो व्हिडिओ सुद्धा या ठिकाणी या व्हिडिओच्या सोबत अगोदर सुरुवातीला मी जो आम्ही गल्ला उघडत होतो तो व्हिडिओ सुद्धा या ठिकाणी टाकणार सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय आपण पाहिलं असेल की मनोज जरांगे पाटील यांच्या सभेची पूर्ण तयारी शिवलूच्या नूतन कॉलेजच्या मैदानावरती या ठिकाणी झालेली आहे निधी जमा करण्याची बातमी जेव्हा आमच्या छोट्या बहिणीच्या कानावरती पडली तर आमच्या बहिणीने रोज तिला खाऊसाठी मिळणारे जे पैसे आहेत ते पैसे या ठिकाणी या गल्ल्यामध्ये या ठिकाणी माझ्या बहिणीने एकत्र केलेले आहेत आणि हा जमा केलेला जो गल्ला आहे जमा केलेली जी रक्कम आहे ती मनोज जरांगे पाटील यांची बावीस तारखेला या ग्राउंड वरती होणाऱ्या विराट सभेसाठी या ठिकाणी तो निधी आताईने या ठिकाणी आम्हाला सपूर्द केला आहे त्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे अरे आणि त्याबद्दल सुद्धा बोलणार आहे तर आपण काय का, काय काम करत होतो तुम्ही ऑटो चालवत ऑटो चालवत आमचे आम मराठा बांधव आहेत ऑटो चालवतात ही त्यांची मुलगी आहे माझी लहान लहान बहीण आहे आणि त्या लहान बहिणीने मनोज रांगे पाटील यांची शिरू शहरामध्ये जी विराट सभा झाली होती त्यासाठी आठशे नव्वद रुपयाचा निधी या ठिकाणी गल्ल्याच्या स्वरूपामध्ये आमच्या आमच्याकडे या ठिकाणी सुपूर्द केला होता हे सांगण्यामागचं कारण हे आहे कारण याच राज्यामध्ये सत्तेमध्ये असणारे प्रवीण दरेकर ते आम्हाला विचारतायत आम्हाला एसआयटी आमच्या मनोज पाटील यांनी गोरगरीब मराठ्यांसाठी गरजवंत मराठ्यांसाठी जे आंदोलन उभं केलेलं आहे त्या आंदोलनासाठी एसआयटी चौकशी करण्याची मागणी करतायत आम्ही स्वीकारू दुसरी पण ते म्हणत आहेत की जेसीपीने फुलांची उधोळन होते त्याच्यानंतर मोठमोठ्या मुट सभा होतात त्या सभासाठी पैसा येतो कुठून त्याची ईडी चौकशी झाली पाहिजे त्याची ईडी चौकशी झाली पाहिजे त्याचं एस आय टी चौकशी झाली पाहिजे असं बोलणारे प्रवीण दरेकर मराठा समाजाचे त्याचं आम्हाला दुःख वाटतंय जर हीच मागणी एखाद्या दुसऱ्या कोण्या बांधवाने केली असती तर आम्हाला या ठिकाणी आम्हाला समजू शकलो असतो पण प्रवीण दरेकर सारख्या मराठा असणाऱ्या एका सत्तेमध्ये असणाऱ्या व्यक्तीनं जर या प्रकारची मागणी केली तर निश्चितच या ठिकाणी आमच्या मराठा बांधवांना या ठिकाणी दुःख होणारच तर तुम्हाला हे सांगायचंय की तुम्ही जे म्हणतात ना पैसा आला कुठून तर हे पैसा इथून आलाय गोरगरीब लोकांचे कष्ट करतात ते घाम गाळतात तुमच्यासारख्या या ठिकाणी असं भ्रष्टाचार करून पैसे कमवणारी लोक नाही येत आम्ही आम्ही स्वतः कष्ट करतो मेहनत करतो आणि त्या मेहनती करून जे पैसे उरतात आमच्या लेकरा बाळासाठी खर्च करतो आमच्या लेकरा बाळावरती सुद्धा या ठिकाणी या समाजासाठी झटण्याचे झगडण्यासाठी या समाजाला वेळ प्रसंगी गरज पडली तर पैसा देण्याची ताकद या ठिकाणी गोरगरीब मराठ्यांमध्ये आहे आणि हा लढा गोरगरीब गरजवंत मराठ्यांचा लढा आहे म्हणून तर या ठिकाणी हा लढा यशस्वी झाला आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट आम्ही आमच्या कष्टाचे पैसे आमच्या बहिणीला वडिलांनी दहा रुपये पाच रुपये वीस रुपये पन्नास रुपये जे दिलेले आहेत ते पैसे जमा करून जे शिक्षणासाठी खर्च करायचा आहे तो पैसा या ठिकाणी आम्ही आमच्या बहिणींना आमच्या बळकट करण्यासाठी आमची सभा भव्य दिव्य करण्यासाठी या ठिकाणी तो पैसा खर्च केल, केला आम्हाला आमच्याकडे सुपूर्द केला आहे आणि त्याच्यातून या ठिकाणी आम्ही सभा केली हे एक सॅम्पल आहे जेसीपी वाल्यापैकी जाऊन सुद्धा या ठिकाणी मी व्हिडिओ बनवणार आहे प्रवीण दरेकर यांना एवढं सांगायचंय की आम्ही आमच्या कष्टाचे पैसे एकत्र करून या ठिकाणी दिलेले आहेत आमचे डॉक्टर बांधव असतील आमचे वकील बांधव असतील मराठी काही इतके काही भिकारच होत नाहीयेत मराठी एवढे काही भिकारी नाही आहेत की या ठिकाणी एवढ्या सभा करू शकत नाहीत आले आमच्या आम्हाला आरक्षणाची गरज आहे पण आम्ही एवढे सुद्धा भिकार देखील काही मोठे आहेत ना सगळे तुमच्यासारखे लाचार नाही आहेत ना पक्षाचे लाचार तुमच्यासारखे नाही आहेत दरेकर साहेब काही मराठे असे आहेत की जे मोठे आहेत पैशावाले आहेत परंतु त्यांना समाजाची जाण आहे आणि त्या लोकांनी सुद्धा आम्हाला मदत केलेली आहे आमचे डॉक्टर बांधव असतील आमचे वकील बांधव असतील काही व्यावसायिक का असतील काही ऑटो चालवणारे असतील काही शेतकरी असतील यांनी आम्हाला या ठिकाणी मदत केलेली आहे आणि त्याची एसआयटी चौकशी करायला सांगतायत तुम्ही तुमच्या मोठमोठ्या सभा होतात त्या सभेसाठी तुम्ही हजार पाचशे दोन हजार तीन हजार प्रत्येकी माणसाला देतात मोठमोठ्या गाड्या बोलवतात त्याची कधी एसआयटी चौकशी लावणार तुम्ही या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सदन सारखा घोटाळा झाला आदर्श सारखा घोटाळा झाला यांची चौकशी कधी लावणार तुम्ही त्यांचीही चौकशी या ठिकाणी व्हायला पाहिजे तुम्ही गरजवंत गोरगरीब मराठ्यांच्या लढ्याची या ठिकाणी चौकशी करतात परंतु या ठिकाणी जे काल तुम्ही ज्यांना नाव ठेवत होतात ज्यांनी घोटाळे केलेत त्या लोकांना या ठिकाणी आज सत्तेमध्ये मांडीला मांडी लावून या ठिकाणी तुम्ही बसवलेला आहे आणि आम आमच्या गोरगरीब गरजवंत मराठ्यांच्या लढ्याची चौकशी करतात तुम्हाला लाज वाटली पाहिजे दरेकर साहेब तुम्हाला लाज वाटली पाहिजे जेव्हा तुम्हाला फडणवीस साहेबांना आमच्या मनोज झरांगे पाटील म्हणजे आमच्या आम दादानी या ठिकाणी खालच्या भाषेमध्ये बोललं ते आम्हाला निश्चित नाही पटलेलं आहे दादांचं या ठिकाणी ते चुकलं आणि दादांनी त्याबद्दल माफी सुद्धा या ठिकाणी मागितलेली आहे की दादांनी त्या प्रकारची भाषा वापरायला नव्हती पाहिजे महाराष्ट्राच्या पुरोगामी महाराष्ट्राला या ठिकाणी ती भाषा सोबत नाही हे आम्ही समजू शकतो परंतु या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना त्या प्रकारची भाषा वापरली की तुम्हाला बरं मिरच्या परंतु जेव्हा अंतरवाली सराटी म्हणजे आमच्या माता भगिनीवरती या ठिकाणी लाटी हल्ला झाला त्यांच्या डोक्यावरती या ठिकाणी काट्या का घातल्या गोळ्या घातल्या त्यावेळेस तुम्हाला जाग आली नाही त्यावेळेस तुमचं काम होतं एक मराठा म्हणून या ठिकाणी आवाज उठवणं आणि पक्ष गेला चुलीत परंतु माझी भूमिका स्पष्ट पाहिजे माझ्या मराठा बांधवाच्या माता भगिनीवरती जर या ठिकाणी कोणी हल्ला करत असेल या राज्याचा गृहमंत्री जर हल्ला करत असेल तर एक मराठा म्हणून मराठा म्हणून वाजवला दे एक माणूस म्हणून या गोष्टीचा मी निषेध करतो ही वक्तव्य ही भाषा या ठिकाणी तुमची असायला पाहिजे होती ती भाषा गेली चुलीत आणि तुम्ही देवेंद्र फडणवीस यांना एवढी भाषा बोलली तर एवढ्या मिरच्या या ठिकाणी तुम्हाला झोंपल्यात या गोरगरीब मराठ्यांचाही थोडा विचार करा या गोरगरीब मराठ्यांचा हातावरती पोट आहे या मराठ्यांचा सध्या कधीतरी विचार करा सत्तेसाठी लाचार होऊ नका प्रवीण दरेकर साहेब हा आवाज आहे हा गरजवंत मराठ्यांचा आवाज आहे आणि आमच्या गरजवंत मराठ्यांसाठी मनोज जरांगे पाटील जर या ठिकाणी शंभर टक्के उभे असतील तर त्यांच्या पाठीमाग शंभर टक्के उभं राहणं या ठिकाणी आम्ही गरजवंत मराठे म्हणून या ठिकाणी आमची नैतिक जबाबदारी समजतो आणि पुन्हा एकदा सांगतो आमच्या सभासाठी पैसा कुठून आला तर हे आमचे लहान लहान लेकरे आहेत या लहान लहान लेकरांना सुद्धा कळतं यांनी मदत केलेली आहे असे कितीतरी मराठे आहेत ज्यांनी या ठिकाणी आम्हाला मदत केलेली आहे त्यामुळे या ठिकाणी तुम्ही आम्हाला सांगू नका जेसीपी फुलो कशी उधळी एवढ्या लाखोच्या सभा कशा झाल्या तर आम्ही लोक आमचे गरजवंत मराठे आहेत ज्यांना असं वाटलं की हा लढा यशस्वी झाला पाहिजे त्या लोकांनी या ठिकाणी आम्हाला मदत केलेली आहे त्यामुळे दरेकर साहेब तुमच्या जे भ्रष्टाचाराच्या बी ब आहेत ना बऱ्याचशा गोष्टी त्याच्यावरती एस आय टी लावा तुमच्या ज्या मोठमोठ्या सभा होतात ना त्याच्यावरती एस आय टी लावा त्या सभा घेतं कोण माणसं कशी आणली जातात त्याची एकदा चौकशी लागाव त्यावेळेस तुम्ही आमची पाठ आम्ही तुमची या ठिकाणी पाठ ठोपटू आणि मग सांगू या ठिकाणी वारे दरेकर त्यामुळे दरेकर साहेब विनंती आहे की तुम्ही या ठिकाणी जरा मराठा बांध गोरगरीब मराठ्यांचं कृपयानुसकान करू नका तुमच्या वैयक्तिक स्वार्थासाठी आमच्या गरजवंत मराठ्यांच्या नादी कृपया आपण लागू नका तुम्हाला निश्चितच याही पलीकडेच्या भाषेमध्ये उत्तर दिलं जाईल तूर तसा थांबतो जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे एक मराठा लाख मराठा